गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत इचलकरंजीच्या प्रगती स्वयंसहायता महिला बचत गट यांना एकोणीस लाख पन्नास हजाराचे अनुदान जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने कोरोची इचलकरंजी येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी प्रगती महिला बचत गटाच्या अध्यक्षा सौ अनिता अनिल लोकरे व उपाध्यक्षा सौ अश्विनी संतोष आबाळे यांना एकोणीस लाख पन्नास हजार रुपयांचा धनादेश देण्यात आला. यामुळे प्रगती बचत गटाचे नाव संपूर्ण जिल्ह्यात निघू लागले. महाराष्ट्रात पुण्यानंतर पहिल्यांदा इतका मोठा प्रगती महिला बचत गटाला निधी दिला आहे. त्यामुळे प्रगती महिला बचत गटाच्या मार्गदर्शिका सौ प्रीती चिखले मॅडम यांचाही या बचत गटाच्या महिलांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
आम्ही या प्रगती बचत गटात सहा वर्ष झाले आम्ही ब गट चालवतोय. वीस बायकांचा हा गट आहे आणि कर्ज नव्हे ते आम्ही प्रत्येक गोष्टीत सामाजिक कार्य असू दे किंवा घरगुती का कुठलाही कार्यक्रम असू दे, वीस बायका मिळून आम्ही सगळं कार्यक्रम वगैरे पार पार पडतोय. आणि हे कर्ज आम्ही प्रत्येक आमच्या घरातील सगळ्या गरजा, मुलांचं शिक्षण याच्यासाठी आम्हाला भरपूर त्याचा फायदा झाला आहे. मग बायकांना व्यवसायाला म्हणजे चांगलं मशिनी वगैरे घ्यायला चांगला फायदा झाला आहे. त्यामुळं हे बचत गट हे कर्ज फेडल्यानंतर सुद्धा आम्हाला परत कर्ज आम्ही घेऊ, पण त्या कर्जासाठी आम्हाला सरकारनं आणि काहीतरी सबसिडी द्यावी अशी मी सगळ्या बचत गटातर्फे सांगते. आणि हे कर्ज असंच आम्हाला मंजूर मिळत राहावं आणि आम्ही असंच फेडत राहावं आणि अशीच आम्ही कामं करत राहावी.
इचलकरंजी शहरातील प्रगती महिला बचत गटाच्या माध्यमातून बऱ्याच महिला सक्षम झाल्या आहेत. बऱ्याच महिलांनी आपल्या छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये वाढ केली आहे. रोजगाराला चालना मिळाली आहे. प्रत्येक महिला आता स्वतःवर अवलंबून राहिली आहे. या बचत गटाची स्थापना वीस वर्षापूर्वी करण्यात आली होती. पहिला चार महिला या बचत गटामध्ये होत्या. त्यापासून या बचत गटामध्ये आता सुमारे तीस महिलांनी सहभाग नोंदवला आहे. हा बचत गट अतिशय चांगल्या पद्धतीने चालत आहे. शासनाकडून वेळेवर कर्ज घेणे व ते परतफेड करणे याच अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांना एकोणीस लाख रुपयांचा चेक प्रदान करण्यात आला.
इचलकरंजी शहरातील गावभाग परिसरातील प्रगती महिला बचत गटाच्या महिलांनी इचलकरंजी शहराचे नाव उंचवलं आहे. पुण्यानंतर पहिल्यांदाच पश्चिम महाराष्ट्रामध्ये एखाद्या बचत गटाला एवढा मोठा कर्जाचा निधी मिळाला आहे. प्रगती बचत गटाच्या माध्यमातून गरीब महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी मोठा हातभार लागला आहे. त्यामुळे या बचत गटाचे नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये निघत आहे. योग्य नियोजन या बचत गटाच्या माध्यमातून केले जाते. या बचत गटाचे नाव लौकिक संपूर्ण पंचक्रोशीत होत आहे. त्यामुळे बचत गटाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य चांगल्या पद्धतीने हा बचत गट चालवत आहेत. स्वतःचं एक स्वावलंबी स्थान बनवलेलं आहे. सरकारकडून अशाच प्रकारची मदत बचत गटाला जर मिळत राहिली तर एक दिवस संपूर्ण भारत विकसित व्हायला वेळ लागणार नाही. यावेळी बचत गटांच्या महिलांच्या हातात चेक दिल्यानंतर काही महिलांना अश्रू अनावर झाले. एवढ्या मोठ्या मंचावर प्रगती बचत गटाचे नाव घेऊन चेक प्रदान करत असताना इचलकरंजी शहरवासियांनी सुद्धा त्यांचे स्वागत केले आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकातून या महिलांचे कौतुक होऊ लागले आहे. प्रगती महिला बचत गटाच्या माध्यमातून आजवर बऱ्याचशाच महिलांना आपल्या स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी मदत करण्यात आली. यावेळी बचत गटाच्या मार्गदर्शिका प्रीती चिखले, गटाच्या अध्यक्षा अनिता लोकरे, उपाध्यक्षा अश्विनी आबाळे तसेच बचत गटाच्या सदस्या मनीषा कोळी, ज्योती कुंभार, अनिता सावंत, स्वाती माने, स्नेहल सावंत, चंदाताई शिंगाडे, वसुंधरा गुंडेटी, लक्ष्मी कटला, मीनाक्षी प्रधाने, पूनम सातपुते, शिल्पा सातपुते, सरला होगाडे, वीणा बुचडे, शहनाज आलासे, शोभा कोरे, वृषाली आबाळे, रुपाली गोजगेकर, कमल ढमनगे या सर्व उपस्थित होत्या.
हा गट टाकवडे वेस परिसरातील गाव भागातील असा हा गट आहे आणि पाच ते सहा वर्षापासून आपला हा गट व्यवस्थित चालू आहे आणि सगळ्या महिलांच्या पूर्ण विश्वासातून आणि सहकार्याने व्यवस्थितरित्या तीन वेळा कर्ज फेडून चौथ्यांदा आम्हाला हा एकोणीस लाख पन्नास हजाराचा चेक मिळाला आणि त्या मा महा महाविमच्या सहकार्यातून हे झालेलं आहे सगळं. आणि त्या पद्धतीने इथून पुढे सुद्धा बचत सर्व बचत गटांनी याचा म्हणजे आदर्श घेऊन अशा प्रकारे सगळ्या महिलांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहावं. आणि काल आमचा या प्रगती महिला बचत गटाचा सत्कार माननीय महोदय एकनाथजी शिंदे साहेब, धैर्यशील माने साहेब यांच्या हस्ते पूर्ण गटाचा सत्कार करण्यात आला आहे आणि ते तो आमच्यासाठी सार्थ अभिमान आहे.